बँक ऑफ इंडिया खर्डी शाखा या शाखेच्या स्थलांतर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय रोंगे सर, या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय सोमशेखर साहेब, उपस्थित असलेले आमचे सहकारी सन्माननीय चंदन शिवे साहेब, या शाखेचे शाखा प्रबंधक सन्माननीय पाठक साहेब, त्यांचे सर्व सहकारी, या गावचे सरपंच सन्माननीय रमेश हाके, उपसरपंच सन्माननीय प्रणवजी परिचारक, आमचे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय विठ्ठलराव रोंगे, उपस्थित असलेले पंचायत समितीचे माजी सदस्य सन्माननीय रामभाऊ रोंगे.